श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी येते. महिना तसेच वारानुसार अमावस्या तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार सोमवती येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे ओळखले जाते. सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून नदी स्नान आणि आपल्या क्षमतेनुसार दान केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. सोमवती अमावस्येला व्रत देखील केले जाते. या दिवशी शिव आणि पार्वती यांची पूजा केल्याने विशेष लाभ होतात. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही ठिकाणी दिवे लावायचे आहेत. तर हे दिवे लावल्याने आपल्या घरातील पितृदोष असतील किंवा घरातील वाद असतील, कटकटी असतील, आपल्या घरात खूप नकारात्मकता असेल, यासारख्या अनेक समस्यावर आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. तर ते दिवे कुठल्या ठिकाणी आपल्याला लावायचे आहेत आणि तो दिवा लावल्याने आपल्याला काय उपयोग होणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आज आहे या वर्षातील पहिली सोमवती अमावस्या. तर या दिवशी काही खास उपाय केल्याने त्याचा आपल्याला लाभ होतो आणि आपल्या कामातील सर्व अडथळे दूर होतात. तर बघा, सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव यांना कच्चा दूध, दही आणि मध मिसळून अभिषेक करावा आणि चारही बाजूंनी तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि आपल्याला जी काही आपण महत्त्वाची कामे चालू करतो किंवा आपण चालू करणार आहात तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक कामात यश येते आणि आपल्याला जी काही प्रत्येक कामात अडचणी येत असतील तर ते अडचणी दूर होऊन आपले प्रत्येक काम हे मार्गी लागते. त्याचबरोबर बघा, या सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तेथे जाऊन तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्ताचे पठण करावे. यामुळे आपल्या पूर्वजांना आनंद होतो, त्यांना मोक्षाची प्राप्ती होते आणि आपली गरिबी दूर होते. तर बघा, हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते आणि आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न राहतात. म्हणूनच या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपले जे पितृ आहेत त्यांच्या सद्गती त्यांना प्राप्त व्हावी यासाठी या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला अवश्य दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे किंवा जी पितृदोषाची लक्षणे आहेत, त्यांच्या घरात खूप कटकटी होत असतील, वाद होत असतील किंवा कुठल्याही कामात यश मिळत नसेल तर हा सोमवती अमावस्येचा दिवस त्यांच्यासाठी खूप खास आहे. कारण या सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला तर नक्कीच आपल्यावर पितृ हे प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करतात. त्याचबरोबर बघा, तिसरा दिवा म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तानंतर एक पिठाचा दिवा लावावा.
तो दिवा आपल्याला तलावात किंवा नदीजवळ लावायचा आहे. पूर्वज अमावस्येला पृथ्वीवर येतात आणि पृथ्वीवर परतल्यानंतर त्यांच्या मार्गात अंधार पडू नये यासाठी आपल्याला पूर्वजांच्या नावाने दिवे लावले जातात. म्हणूनच बघा, यासाठी जर आपण पूर्वजांना सद्गती मिळावी आणि पूर्वजांचा त्रास कमी व्हावा यासाठी जर दिवा लावला तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्याचबरोबर बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला श्री हनुमान यांच्यासमोर एक दिवा लावायचा आहे आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसा याचे आपल्याला पठण करायचे आहे. यामुळे आपल्याला शत्रूंचा नाश होतो आणि आपल्या जी काही शत्रुपीडा असेल किंवा आपल्याला जी व्यक्ती आपल्याला त्रास देत असेल त्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर त्याचबरोबर बघा, आणि आपल्याला शनिदोषांपासून सुद्धा मुक्तता मिळते. तर बघा, अशा प्रकारे जर आपण या सोमवती अमावस्येच्या दिवशी हनुमानासमोर जर आपण दिवा लावला तर आणि त्यांना जर प्रार्थना केली तर आपले सर्व त्रास हे दूर होतात आणि आपल्याला शनीच्या दुःखापासून सुद्धा आपल्याला त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर बघा, गरुड पुराणानुसार सुद्धा अमावस्या तिथीला गोठ्यावर किंवा गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि पितृकवच आणि पितृस्तोत्राचे पठण करायचे सांगितले आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणूनच बघा, या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी आपल्याला या सेवा करायच्या असतात. कारण बघा, जर आपले पित्र हे नाखुश असतील किंवा त्यांना सद्गती प्राप्त झाली नसेल तर आपल्याला बऱ्याच बऱ्याच समस्यांना तोंड द्यावे लागते. म्हणूनच अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांचा आपल्याला दोष लागू नये किंवा त्यांना मोक्षाची प्राप्ती व्हावी, आपल्या घरात बरकत यावी, सुख समृद्धी यावी, आपली जी काही कामे अडलेली असतील ते पूर्ण व्हावे, यासाठी आपल्याला आपल्या जीवनात पितरांची सुद्धा सेवा करणे खूप महत्त्वाचे असते. म्हणूनच बघा, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पितरांसाठी आपल्याला कुठे कुठे दिवे लावायचे आहेत हे आपण आज पाहिले आहे. त्यानुसार तुम्ही हे पितरांची सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.